नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलत असतात. सायलीचा मूड खूप खराब असतो तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, तुम्ही असं का वागता बरं? मला माहिती आहे मम्मानी आणि पूर्ण आजीने तुला नेलं नाही त्यांच्यासोबत देवदर्शनाला म्हणून तुझा मूड खराब आहे. तेव्हा मात्र आता सायली म्हणते, हो मला सगळ्यांसमोर देवदर्शनाला जाण्याची खूप इच्छा होती पण त्यांनी मला नेलं नाही, हरकत नाही. तर तेव्हा आता अर्जुन म्हणतो, पण तुम्ही असं का वागता नेहमी? तुम्ही त्यांना डायरेक्ट बोलत का नाही? मोठी माणसं जेव्हा चुकतात तेव्हा आपणही त्यांना त्यांची चूक दाखवून द्यायला हवी ना. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, तलवारी उपसणं खूप सोपं आहे पण मी शांत यासाठी राहते की माझी इच्छा आहे त्यांच्यामधला जो मूळ स्वभाव आहे, जो चांगला स्वभाव आहे तो कधी वर डोकावता आहे या गोष्टीची मी वाट बघते आहे. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुन पुन्हा शांत होतो आणि त्याला सायलीचं पुन्हा एकदा कौतुक वाटू लागतं. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन सायली घरामध्ये एकटे असतात, घरात कोणीच नसतं, त्यामुळे आता ते एकमेकांच्या खूपच जवळ येऊ लागतात. इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी घरातले सगळेजण आलेले असतात. तेव्हा आता प्रिया नवीन गोंधळ घालते. ती म्हणते, तुम्ही जो मला हार दिला होता तो घरामध्ये सापडत नाहीये, पण माझी अशी इच्छा आहे की तो काही करून मला भेटलाच पाहिजे, त्यामुळे प्रत्येकाच्या रूमची झडती घ्यावी लागली तरी सुद्धा चालेल. आणि आता मात्र कल्पना म्हणते, अश्विन तू अर्जुनच्या रूमची झडती घे. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुनला फारच त्रास होतो. दुसरीकडे मात्र पुन्हा एकदा पोलीस आणि सगळेजण हे आश्रम केसमध्ये आश्रमामध्ये गेलेले असतात. तेव्हा मात्र तन्वी किती खोटं बोलते आहे हे मात्र आता तिथे गेल्यावर अर्जुनच्या लक्षात येतं आणि त्याला एक नवीन पुरावा तिथे मिळतो केसमध्ये सादर करण्यासाठी. त्यामुळे आता तो एक नवीन पुरावा घेऊन कोर्टामध्ये पुन्हा एकदा आलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.